महाराष्ट्र मी मनीषा पापडकर जिल्हा प्रमुख शिवसेना नागपूर कालच आपण आठ मार्च हा जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला आणि आज खूप दुर्दैवी घटना आपल्या नागपूर शहरामध्ये झालेली आहे बांधकाम संबंधित जे काही योजना आहे शासनाच्या त्या नागरिकापर्यंत पोचावा यासाठी भाजपतर्फे सुरेश भट सभागृह इथे कार्यक्रम राबवण्यात गेलेले होते परंतु तिथे महिलांची अफाट गर्दी झाली कालपासूनच भरपूर प्रमाणात महिलांची संख्या वाढलेली होती परंतु जे व्यवस्थापक आहे जे कतराटदार आहे त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले त्यामुळे आज आज जी मनुत ऋषीराम राजपूत आशीर्वाद नगर येथे राहणारी जी महिला आहे त्या चेंगराचेंगरीमध्ये मरण पावलेली आहे आणि अनेक महिला तिथे अनकॉन्शियस आहे त्या पण मेडिकलमध्ये येथे भरती आहे माझ्या काही महिला कार्यकर्त्या सुद्धा तिथे भरती आहेत आणि हा जो दुर्लक्षितपणा झाला आहे त्या व्यवस्थापकामुळे आणि कंत्राटदार यांनी केलेल्या दुर्लक्षपणामुळे आज या महिलांवर गरीब महिलांवर ही परिस्थिती आलेली आहे शासनाने या ज्या मृत पावलेल्या महिला आहेत त्यांना पाच लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यायला पाहिजे आणि ज्या उपचार घेत आहेत त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा शासनातर्फे मदत आर्थिक मदत झालेली पाहिजे आणि भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको यासाठी व्यवस्थापक आणि जे कंत्राटदार आहे यांनी सुद्धा गंभीरपणे लक्ष देऊन भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको याची दखल घ्यायला पाहिजे जेव्हा सुरेश भट सभागृह हा फक्त पाच हजार कॅपॅसिटी असलेला सभागृह आहे आणि जेव्हा हजारोच्या संख्येत महिला येत आहे तर आपली सुद्धा जबाबदारी आहे की जे आयोजक आहेत त्यांना माहिती द्यायला पाहिजे त्यामुळे ही घटना झालेली नसती आज आपण बघितलं आहे की गडकरी साहेब एवढे खासदार महोत्सव घेतात क्रीडा महोत्सव घेतात प्रदीप शर्मा एक पर, पर यांचा आपण त्यावेळेस कुठलीही घटना आजपर्यंत आपण ऐकलेली नाही परंतु यांच्या चुकीच्या दुर्लक्षपणामुळे आणि व्यवस्था नसलेल्या कार्यक्रमामुळे आज गरीब महिलेवर ही परिस्थिती ओढवलेली आहे भविष्यात असा कुठलाही कुठलीही घटना होऊ नये यासाठीच एक वसक म्हणून कंत्राटदार आणि व्यवस्थापक यांच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जय जयंत